Radio असायचं.
हं, हं.
संध्याकाळी 6 वाजता सगळं गाव जमायचं.
हं.
ते भजन वगैरे असायचं ना त्याच्यामध्ये.
अरे वाह! हां. हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळं ते Radio म्हटलं की सगळे लोक येऊन बसायचे वाट पाहत की कधी भजन सुरू होतं.
हं. हं, हं. वाह, वाह! अरे वाह! नभोनाट्य पण असायचे रात्रीच्या वेळेला.
आ? हं?
रात्री नभोनाट्य असायचे.
रात्री मुलाखती वगैरे होत्या.
हो, हो.
Radio दुसरं काही साधनच नव्हतं.
पर्यायच नव्हता. नव्हतं. हां.
त्याच्या अगोदर ते हे होतं म्हणजे रेकॉर्डिंग, ग्रामोफोन, तोही आमच्याकडं होता.
ग्रामोफोन, ग्रामोफोन. हं, हं. अच्छा.
हां, ग्रामोफोनचे तर अजून माझ्याकडे त्या तबकडे आहेत त्याचे.
हां. अरे वाह! आहे का?
ठेवल्या नाहीत पोरीने, त्याच्यावर पेंटिंग.
अरे! पेंटिंग केली. अच्छा, अच्छा, अच्छा. हं. आणि तुम्हाला कुठल्या प्रकारची गाणी आवडतात?
मराठी गाणे.
मराठी गाणी आवडतात.
हां.
अच्छा. आणि मग त्यातल्या त्यात शास्त्रीय संगीत की सुगम संगीत?
सुगम संगीत.
सुगम संगीत जास्त आवडतं.
हां.
आणि आणखी तुम्हाला रेडिओशी निगडीत ज्या काही आठवणी आहेत तुमच्या, की एक तुमच्या रेडिओशी निगडीत आठवणी की असं एखादं गोष्ट की तुम्हाला Radio ऐकताना खूप आवडली ती गोष्ट आणि ती आता इथं सांगावीशी वाटते, की मी त्या काळामध्ये लहान असताना Radio ऐकलाय आणि नंतर आता मोठे झालात तुम्ही, हं.
काय? हां. हां. हं. हं. हं.
आणि आता थोडंसं वय पण वाढलंय. तर आत्ताचा जो Radio आणि तुमच्या काळाचा Radio यामधला जो फरक आहे, नवीन चेहरा आलाय रेडिओला.
हो.
हां, तर त्यावेळेस मोठा असायचा, 8 बँडचा Radio असायचा.
हं.
तर तुमच्याकडे कुठल्या बँडचा होता?
मोठा होता, लांबलचक आहे.
हां, हां.
त्याच्यात रेकॉर्डिंग बी होत होतं आणि Radio बी लागत होतं.
हं. 2 in 1 tape recorder असायचे पूर्वी.
हां, 2 इन 1.
त्याला लायसन असायचं पूर्वी.
हां?
अँटेना असायचा आणि लायसन पण असायचं.
अँटेना होतं.
हं, हं.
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 वर लावायचं.
अच्छा. खरं तर खूप मोलाचा राहणार आहे.
हं. हं.
कारण तुमचा जो काळ होता, तो तुम्ही इथे येऊन आजही तुम्हाला चष्मा लागलेला नाहीये.
हं.
हे ते गमक काय आहे तुम्हाला?
हं.
कारण ह्या वयामध्ये
नाही, मग माझं ऑपरेशन झालेलं आहे डोळ्याचं.
पण तरी पण चष्मा आता विना चष्म्याचा तुम्ही आहात ना इथे?
हो. आता फार बारीक वाचता येत नाही.
येत नाही बारीक.
हां.
अच्छा, अच्छा. हं.
बाकी मग सगळं चालतं.
नवीन पिढीच्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगाल नवीन, की Radio ह्या माध्यमाचा तुम्ही कशाप्रकारे वापर करावा आणि मोबाईलच्या बद्दलचं?
त्याने मोबाईल कमी करावं, पाहायचं, ऐकायचं.
हं, हं.
24 घंटे मोबाईलवरच असतात ते.
हो ना, हो ना.
हां. काम काही नाही जमत.
वाचन कमी झालंय.
आज प्रत्येक गावामध्ये 25 ते 30 मुलं बगर लग्नाचे आहेत.
हं. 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 हो, हो.
शेतीत काम करत नाहीत, काही करत नाहीत, काही नाही, टवाळक्या करत फिरतात.
हं. हो.
तर हे काय बरोबर नाही ना.
हं, हं, हं.
आम्हाला जरा दुःख होतं की की आपण इतकं हे करून सुद्धा काही उपयोग नाही.
हो. हं, हं.
हे मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ अगदी गरीब मुलासाठी काढलेलं होतं विनायकराव पाटलांनी.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि त्याने ते एक मास्तर होते साधे बिचारे, पण त्याने हे एवढं मोठं सुरू केलं आणि त्याला फळं चांगले आले म्हणायला.
हो ना. हो ना, हो ना. हं. हं, हं.
अगदी छोटं होतं तसं मला चांगलं आठवतं.
हं.
72 पासून मी काम पाहतो इथं, 1972 पासून.
अरे वाह! हां, हां. हं, हं, हं.
छोटं छोटं होतं पहिलं, फक्त याची सरस्वती भवनचं कॉम्पिटिशन होतं आमच्याशी.
अच्छा. हां, हां.
हां, तर तिथले ते येऊन मला विचारलं त्याने किंवा 12वीला तुमचा असा कसा निकाल लागतो, 50%च्या पुढं तुमचेच विद्यार्थी असतात म्हणे.
हं. हं, हं. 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 हं, हं, हं.
म्हटलं आम्ही ट्युशन घेतो, सगळं करतो आणि आमचे मुलं म्हटलं खेड्यातले मुलं, हां, ते काही कुठं जात नाहीत, काही फिरायला इकडं तिकडे जात नाहीत, इथंच अभ्यास करतात, तिथंच राहतात.
<chuckles> हं, हं. हं. बरोबर आहे. हां. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि तेव्हापासून आम्ही फीच्या बाबतीत किंवा याच्या बाबतीत मला आत्ता तर आमचे सेक्रेटरी म्हणतात, अण्णा तुम्ही इथं बसत जाऊ नका.
हं. हं, हं.
का तर तुम्ही पटकन फी माफ करून टाकता.
हं. <laughs> अच्छा, अच्छा. म्हणजे तुमचं उदारमतवादी धोरण आहे.
हां हां हां.
उदारमतवादी धोरण आहे तुमचं विद्यार्थ्यांसाठी. हं, कधीही झुकतं माप आहे.
नाही ना, आता त्याची आई जर भांडे घासीत असेल, नवरा नाही तिला, कारण मुलगी खूप हुशार आहे, 80-90% मार्क आहे, हां, तिचं भविष्य घडवणं कोणाच्या हातात आहे?
हां. हां. हो, हो. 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 हं, हं. हं. बरोबर आहे. हो ना. हां.
मग हे काढलं कशाला?
हं, हं, हं.
हां, विशेषतः मला वाटतं तुमच्या मंगरूळजवळचं जे गाव आहे तिथली मुलगी म्हणजे दत्तकच घेतली होती मी, म्हणजे तिचं डॉक्टर झाली ते आज.
बरोबर आहे. हं, हं. अरे वाह! हं, हं. किती छान.
हां
अरे, मग तुमचा संवेदनशील स्वभाव आणि विद्यार्थ्यांच्या प्रती तुमचं जे काही दृष्टिकोन आहे, की त्यांचा चांगल्या प्रकारे विकास व्हावा, त्यांचं कुणाच्यावर अवलंबून नाही राहो आणि मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ आणि त्याचं देवगिरी महाविद्यालय जे आहे, ते आत्ता आपण म्हणतो महाराष्ट्रात मराठवाड्यामध्ये एक नंबर आहे आणि आपलं जवळपास देशामध्ये 5व्या क्रमांकाचं आहे.
हां हां हो हां हो हो.
तर ते आपलं एक भूषण आहे आपल्यासाठी.
हं.
तर त्या महाविद्यालयाबद्दल आपलं जे कार्य आहे, आत्तापर्यंत तुम्ही जे काम केलेलं आहे, त्याबद्दल थोडक्यात अगदी सांगाल का? तुमचा जो प्रवास झालाय.
काय माझं तसं काहीच करत नाही मी, सगळं प्राचार्यावर संपवत.
हं. अरे वाह! हं.
ॲडमिनिस्ट्रेशन हे त्यांचं काम, पैसा देणं हे आमचं काम आणि पॉलिसी ठरवणं, मग काय करायचं काय नाही.
हं, हं. अच्छा. हो, हो, हो. हं, हं. हं, हं.
याच्या पलीकडे मी जास्त खोलात जात नाही की ह्यो काय करतो, तो काय करतो, त्या भानगडीत पडत नाही कधीच कोण.
हं, हं. अच्छा. हं, हं. म्हणजे तुम्ही सगळ्यांना स्वातंत्र्य दिलं आहे.
हो हां
त्यामुळं हा एकतर चांगल्या प्रकारचा हा परिणाम आपल्याला दिसून येतोय.
हो, आणि स्वातंत्र्य दिल्याशिवाय काम कसं करतील ते?
बरोबर आहे.
आज रोजंदारीचे लोक 8-8, 9-9 वाजेपर्यंत थांबतात, फुकट थांबत नाहीत ते.
हं. हं, हं. बरोबर आहे.
आले तर मी त्यांच्याशी गोड बोलतो, काय म्हणजे मित्रासारखं बोलतो, काय नाही, त्यांना तेवढंच खुश होते ते आपले.
हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
हं, हं, हं.
चला बाबा चांगलं आहे.
अच्छा, अच्छा. हं.
हां.
म्हणजे संवाद तुमचा चांगला आहे. तुमचं मन म्हणजे मेन म्हणजे तुम्ही असं करता आहात, की एक मन जोडण्याचं काम करताय.
हां. हां, हां.
जनसंपर्क तुमचा दांडगा आहे आणि त्यामुळे हा तुम्हाला सगळा चांगल्या प्रकारचा इफेक्ट दिसून येतो, की तुमचं जी संस्था पण हां.
हां. हो, हो. माणूस कसं आला, मी ओळखतोय कशाला आला.
अरे बापरे! म्हणजे तुमचं मानसशास्त्र पण त्यामध्ये चांगल्या प्रकारचं आहे. हं, की तुम्ही समजू शकता ह्या व्यक्तीचं काय काम आहे.
हो.
हा स्वार्थ आहे की परमार्थासाठी आलाय.
हं.
हं, खूप छान.
हं.
म्हणजे तुमचा एक दृष्टिकोन पण चांगला आहे आणि तुम्ही माणसं ओळखण्यात म्हणजे कुठंच, कारण तुमचा जो अनुभव आहे आतापर्यंतचा, तो माणसं ओळखण्याचा चांगला झालेला आहे आणि त्याचा फायदा तुम्हाला इथं संस्था चालक चालवताना होत असेल, हे ना?
हं. हो.
नक्कीच.
काय आपल्याला काय घरी कमी नाही, आपलं परमेश्वराने भरपूर दिलं.
हं, हं. दिलाय. हो.
आहे ते चांगल्या कामासाठी वापरा.
खूप छान आणि
आणि तसं मी म्हणजे 25 वाऱ्या केल्यात पायी, आळंदी ते पंढरपूर.
हो. अरे वाह! म्हणजे तुमचं आध्यात्मिक क्षेत्र पण चांगल्या प्रकारे तुम्ही हे हां.
हो, त्याच्यामुळं त्याचा फार फायदा होतो.
हं. हो ना, हो ना.
आध्यात्मिक क्षेत्रात.
हां, म्हणजे माणसाला संयम येतो. हं, आध्यात्मिक असला ना माणूस, माणूस बनतो आणि निर्णय घेण्यात चुकत नाही.
हां. माणूस माणूस बनतो.
हं, अगदी आणि तो फायदा इथं पण होतो तुम्हाला.
<laughs> हो.
म्हणजे एक प्रशासन चालवताना तुम्हाला तो
हो. प्रशासन चालवताना आता माझे 3 ऑपरेशन झाले. वरून खाली आलो मी.
हं. हां, हां.
ते म्हणले वर जागा नाही अजून, काम आहे तुमचं खाली.
हां, हां. हां, हां. अरे बापरे! <laughs> बरोबर आहे. नाही म्हणजे ते आहे तुमच्या एकंदर स्वभावाचा, तुमच्या अध्यात्माचा जो जोड आहे त्याला, तुमच्या माणुसकीचा, संवेदनशीलतेचा आणि उदारमतवादी या सगळ्या गोष्टींचं एकत्रीकरण झालं आणि तुमचं व्यक्तिमत्व घडलेलं आहे.
हो. हं.
आणि म्हणून आम्हाला छान वाटतं की तुमच्यासारखं जे नेतृत्व आपल्यासारख्या मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाला मिळालेलं आहे, त्याचा एक फायदा या संपूर्ण देवगिरी कॉलेजला सुद्धा झालेला आहे.
<chuckles> हं.
आपण या इथे आलात, आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्याशी संवाद केला, याबद्दल आम्हाला खरंच खूप आनंद होतोय. कारण आपला जो आत्तापर्यंतचा तुम्ही प्रवास उलगडून दाखवलाय त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
हो. हं.
आणि ते आमच्या विद्यार्थ्यांसाठी खरं तर प्रेरणादायी राहणार आहे.
हं.
आणि विद्यार्थ्यांसाठी एक जाता जाता तुमचा एक संदेश काय असेल?
हं. तर पूर्वी कसं होतं, विद्यार्थी जास्त असायचे, मुली कमी असायच्या.
हं. हां, हां.
आता मुलीची संख्या वाढली आणि विद्यार्थी कमी झालेत आणि मुली हुशार बी निघू लागल्या.
हं, हं. हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
<chuckles> हां.
<laughs> हं, हं.
त्यामुळं बराच फरक झाला मागच्या पिढीत आणि ह्या पिढीमध्ये.
हं. हं, हं, हं.
हां. हे खेड्यामध्ये जे मुलं राहतात त्यांना मुलीच देत नाही कोणी.
हं, हं. नोकरी करायची. हो, हो.
हं.
हं, हं.
अशी परिस्थिती झाली.
हं, हं, हं.
ती थोडीशी बदलायला पाहिजे, मुलामध्ये शहाणपण यायला पाहिजे, असं मला वाटतं.
हं, हं, हं. हं, हं. चांगल्या प्रकारचा संदेश दिलेला आहे आपण. आता आपण म्हणतोय की शहराकडे वळतोय. तुम्ही सांगितले आता विद्यार्थिनी असं म्हणतात. पण आपलं गावसुद्धा बरंच काही आपल्याला शिकवून जातं. आपलं जी शेती आहे, मातीशी आपलं जे नातं आहे, ते जोडून ठेवलं पाहिजे, असा तुमचा संदेश आहे.
हो, हो. हो.
हे ना? हं.
आता शेती करायचं नकोच म्हणतात.
हं, हं, हं.
काय कशामुळं नको म्हणतात मला माहिती नाही.
हो ना. हं, हं.
आता मी मराठवाडा शिक्षण आपलं मराठवाडा विद्यापीठाचा 18 वर्ष मेंबर होतो एक्झिक्युटिव्ह.
हं. अरे! हो ना. हां.
हां, त्यावेळेससुद्धा मी मराठवाड्यात म्हणजे आपले औरंगाबादचं त्यावेळेस औरंगाबाद जिल्हा असायचा, जालना जिल्हा नव्हता.
हं. हं, हं, हं.
त्यामुळं औरंगाबाद, परभणी इकडले मुलं जेवढे असतील तेवढे घ्यायचो.
हं. अच्छा.
हां.
हं, हं, हं.
अजूनही नाव घेतात ते बिचारे की बाबा अण्णामुळं आम्ही असे झालो.
हं, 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 हं.
ते याच्यापेक्षा अजून का पाहिजे?
हं, हं, हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
हां.
आणि त्याचाच परिणाम दिसतोय आज आपलं सफल महाविद्यालय आहे.
हां. हां?
महाविद्यालयाचे यशस्वी घोडदौड आहे चालू सध्या.
हो, हो.
हं. आणि एक नंबर आहे, नॅकचा A++ दर्जा राखत त्याच्याचमुळे आहे. सर्वांचं सहकार्य मिळालेलं आहे तुम्हाला आणि त्यामुळेच आपल्याला हा दिवस दिसलेला आहे.
का?
खूप खूप धन्यवाद आपले.
Thank you.
<chuckles>